एकदा एका छोट्या गावात रघु नावाचा एक माणूस राहत होता. तो दिसायला सामान्य होता, पण त्याची स्वप्ने मात्र असामान्य होती. त्याला नेहमीच काहीतरी नवीन शिकण्याची आणि जगाबद्दल जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. रघु शेतीत काम करायचा, पण जेव्हा त्याला वेळ मिळायचा तेव्हा तो जुन्या पुस्तकांच्या दुकानात जाऊन तासनतास घालवायचा. त्याला इतिहास, विज्ञान आणि तत्त्वज्ञान या विषयांमध्ये खूप रस होता. तो वाचून नवीन गोष्टी शिकायचा आणि मग त्यावर विचार करायचा. गावातील लोक त्याला थोडे वेडा समजायचे. "रघु, तू एवढं वाचून काय करणार आहेस?" असे प्रश्न त्याला अनेकदा विचारले जायचे. पण रघुने कधीच लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. त्याला माहीत होतं की ज्ञान हेच खरं धन आहे. एके दिवशी गावात एक मोठा दुष्काळ पडला. शेती सुकू लागली आणि लोकांसमोर जगण्याचा प्रश्न उभा राहिला. सगळे हवालदिल झाले होते, पण रघुने हिंमत सोडली नाही. त्याला आठवलं की त्याने एका पुस्तकात जलसंधारणाबद्दल वाचलं होतं. त्याने गावातील लोकांना एकत्र केलं आणि आपले ज्ञान त्यांच्यासोबत वाटले. सुरुवातीला कोणालाच विश्वास बसेना, पण रघुने त्यांना समजावून सांगितलं. त्याच्या प्रयत्नांमुळे आणि योग्य मार्गदर्शनामुळे गावकऱ्यांनी मिळून एक लहानसा बंधारा बांधला आणि पाण्याचा योग्य वापर करायला सुरुवात केली. हळूहळू दुष्काळाची तीव्रता कमी झाली आणि शेती पुन्हा हिरवीगार झाली. गावकऱ्यांना रघुच्या ज्ञानाची आणि दूरदृष्टीची किंमत समजली. ज्या लोकांनी त्याला वेडा म्हटलं होतं, तेच आता त्याचे कौतुक करत होते. रघुने सिद्ध केलं की ज्ञान हेच सर्वात मोठं शस्त्र आहे, जे कोणत्याही संकटावर मात करू शकतं. त्याने केवळ स्वतःच नाही, तर संपूर्ण गावालाही संकटातून बाहेर काढले. तो आयुष्यभर शिकत राहिला आणि इतरांनाही शिकण्यासाठी प्रेरित करत राहिला. तात्पर्य, ज्ञान हीच खरी शक्ती आहे. कितीही संकटे आली तरी ज्ञानाच्या जोरावर आपण त्यावर मात करू शकतो आणि कधीही हार मानू नका. इतरांच्या मताची पर्वा न करता आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा.